पाहिलेला आहे की प्रकाश आंबेडकर यांनी चौदा मध्ये सगळ्या जागा ती लढली काही ठिकाणी त्यांना पडळकर सारख्या माणसाला तीन सव्वा तीस लाख मत मध्ये मिळाली आणि उमेदवारांना लाख दीड लाख दोन लाख अशी मत मिळाली पण त्यांचा पक्ष रेखानास होऊ शकला नाही एवढ्या जागा लढल्यानंतर त्यांचा पक्ष रेखायला झाला नाही नंतर त्यांनी दोनशे अठ्याऐंशी जागा लढल्या तरी बक्षीरेखानाय झालं नाही एकोणीस मध्ये सगळ्या लोकसभा लढल्या तरी बक्षीरेखाण नाही झाला नाही सगळ्या विधानसभेत जागा लढल्या तरी लग्पत वेगळा झाला नाही आणि एक माणूस जोडून आला नाही पहिल्या निवडणूक मला, मला वाटतं एक दोन आमदार आले होते मध्ये पण मध्ये एक आमदार निवडून आला नाही आणि आता चोवीस निवडणुका आलेली आहे त्यामुळं प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका आहे त्यांनी एकतर रिपब्लिकन म्हणून त्यांनी काम करणं होतं बाबासाहेबांचा पक्ष रिपब्लिकन पक्ष आहे आणि त्या पक्षामध्ये प्रकाश आंबेडकरांनी काम करणं त्यांचा माझं त्यांना अजून आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मिळून बाबासाहेबांचं मिशन पुढून चालवलं पाहिजे आणि आपण जर पक्षाचे अर्धिक होणार असाल तर मी माझा अध्यक्ष तयार आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष देशभरामध्ये महाराष्ट्रामध्ये फळकट होऊ शकतो तर ते जी भागीदारी चांगली आपल्याला मिळू शकते तर ते एक त्यांना आमची न प्रनंती आहे की आपण त्याचा विचार करावा आणि बहुजन बहुजन आघाडी जी आहे ती बरखास्त करू त्यांनी हरिबहुजन पार्टी ऑफ इंडियामध्ये यावं त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे आहोत आणि प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आल्याशिवाय लोकांना ऐक्य वाटत नाही आम्ही पूर्वी ऐके करून पाहिलेलं आहे